राहता तालुक्यातील राजुरी येथील जवान अनिल गोरे यांना लेह लदाखमध्ये वीरगती प्राप्त झाली असून त्यांचे पार्थिव मंगळवारी दुपारपर्यंत त्यांच्या गावी राजुरी येथे येण्याची शक्यता वर्तवली जाते. शहीद जवान अनिल गोरे हे साधारण पंधरा दिवसापूर्वी सुट्टी संपवून सेवेत हजर झाले होते आणि त्यानंतर आता ते शहीद झाल्याची बातमी गावात पसरल्याने राजुरी पंचक्रोशीत शोककळा पसरली असून उद्या गावात अंत्यसंस्कार प्रसंगी जिल्हाभरातून देशभक्त येथे दाखल होणार असल्याने युवकांनी तयारी सुरू केली आहे. गावातील आपला मित्र शहीद झाल्याने सर्वत्र दुःखाचे वातावरण असूनही शहीद अनिल गोरेच्या अंतिम दर्शनासाठी येणाऱ्यांसाठी साफसफाई तसेच इतर सुविधा केली जाते.
चोवीस फेब्रुवारी वीसशे एकोणीस रोजी आमच्या गावचे सुपुत्र आणि आमचे पुतणे अनिल विष्णू गोरे यांचं लेहमध्ये त्यांना वीरमरण आलेलं आहे. ते साधारणतः सात फेब्रुवारीला ते त्यांच्या कामावरती रुजू होण्यासाठी गेले होते. काल रात्री साधारणतः साडेनऊ दहाच्या सुमारास तीन वाजता ही घटना, त्यांना वीरमरण आल्याची घटना कळालेली आहे. निश्चित घटनेचं घटनेमागं काय पार्श्वभूमी आहे ती अद्याप कळालेली नाही. उद्या उद्या साधारणतः संध्याकाळी त्यांचा मृतदेह अंतिम संस्कारासाठी त्यांचे कुटुंबीय आमच्या ताब्यात देण्यात येईल अशी मिलिटरीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला फोनद्वारे माहिती दिलेली आहे आणि या दुःखामध्ये संपूर्ण गाव सहभागी आहे. या ठिकाणी अंत्य अंत्यविधीची संपूर्ण तयारीसाठी गाव परिसर आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे जे प्रव पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखाना आहे यांचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते काम चालू आहे. उद्या साधारणतः साडेपाच ते सहा वाजता हा अंत्यविधी या ठिकाणी होणार आहे. राजुरी गावची जी झालेली क्षती आहे ती न भरून येण्यासारखी आहे. प्रत्येक कुटुंबीय या ठिकाणी दुःखी आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी, आई, वडील, एक भाऊ आणि मुलगी अंकिता असं त्यांचं कुटुंब आहे. आणि एवढंच नव्हे तर कळालेली माहिती आमची अशी पण आहे की साधारणतः एक सहा महिन्याची मुलगी त्या मातेच्या पोटामध्ये आहे. अत्यंत अशी गंभीर ही गोष्ट आहे. त्या संपूर्ण कुटुंबाच्या दुःखामध्ये आमचं गाव सहभागी आहे. आज अत्यंत दुःखाने सर्वजण त्यांना त्यांच्या येण्याची वाट पाहत आहेत.
एस पी चोवीस ताससाठी सचिन केदार, राजुरी.